भाजपातर्फे नांदगाव शहरात हर घर तिरंगा अभियानाला सुरुवात. नांदगाव शहरात भाजपातर्फे हर घर तिरंगा अभियान सुरू करण्यात आले. येथील शासकीय विश्रामगृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या, माजी प्रदेश उपाध्यक्षा ॲड. जयश्री दौंड ह्या होत्या. सदर कार्यक्रमाप्रसंगी ॲडव्होकेट दौंड यांनी ध्वजारोहणाचे महत्त्व आणि त्याबद्दलचे नियम सर्व उपस्थित कार्यकर्त्यांना समजावून सांगितले आणि आपण प्रत्येकाने आपल्या घरावर आणि आपल्या प्रभागातील घरांवर तिरंगा ध्वज फडकावून त्याला वंदन करावे असे आवाहन यावेळी केले. तसेच येत्या विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या, त्यासाठी आपण सर्वांनी तयार राहावे अशा सर्व कार्यकर्त्यांना सूचना केल्या. यावेळी शहरातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.